Sairam electronics and batteries. सर्व प्रकारच्या नामांकित कंपन्यांच्या बॅटरीज, इन्व्हर्टर, सोलर, इलेक्ट्रॉनिक वस्तू साईराम इलेक्ट्रॉनिक्समध्ये होलसेल दरात उपलब्ध. ठिकाण नगर मनमाड रोड, खरेदी विक्री संघ, व्यापारी संकुल, राहुरी. गणेश देवतरसे. मोबाईल नंबर त्र्याण्णव पंचवीस बेचाळीस बावीस बत्तीस आणि सत्याहत्तर शून्य नऊ ऐंशी एकोणसाठ शून्य पाच. सार्वजनिक बांधकाम विभागाच्या वतीनं नेवासा येथील मधमेश्वर इथे बसवण्यात आलेल्या दोन दिशादर्शक फलकांवरती छत्रपती संभाजीनगरचं नाव अज्ञात समाजकंटकांनी काळ्या कलरच्या शाईनं पुसलं आहे, असा प्रकार समोर आला आहे. या प्रकरणी नेवासा शहरामधील नागरिकांनी नेवासा पोलीस स्टेशनला निवेदन देऊन समाजकंटकांवरती कारवाई करण्याचे निवेदनाद्वारे मागणी केली आहे. सदरचं निवेदन सहाय्यक पोलीस निरीक्षक ज्ञानेश्वर थोरात यांना देण्यात आलंय. निवेदनामध्ये म्हटलंय की नेवासा येथील मार्केट यार्ड परिसरामधील नेवासा फाटा आणि नेवासा रोडवरील महाराष्ट्र शासनकडनं बसवण्यात आलेल्या दिशादर्शक फलकावरील छत्रपती संभाजीनगर हे नाव काही समाजकंटकांनी काळी शाई टाकून पुसण्याचं काम केलंय. तरी या घटनेचा विश्व हिंदू परिषद, बजरंग दल आणि सकल हिंदू समाजाच्या वतीनं निषेध व्यक्त करून या विकृत कृत्य करणाऱ्यांवरती कठोर कारवाई करण्याची मागणी निवेदनाद्वारे करण्यात आली आहे. सदरचं निवेदन मधमेश्वर नगर परिसरामधील नागरिकांसह बजरंग दलाच्या वतीनं देण्यात आलंय. निवेदनाच्या प्रसंगी मधमेश्वर युवा प्रतिष्ठान, जय भोलेनाथ तरुण मंडळाचे पदाधिकाऱ्यांसह मधमेश्वर नगर येथील रहिवासी निवेदन देतेवेळी.
नेवासा तालुक्यात मधमेश्वर नगरमध्ये अ, फलक छत्रपती संभाजीनगरच्या फलकाला समाजकंटकांनी काळा स्प्रे मारला. त्यासाठी आज आम्ही नेवासा पोलीस स्टेशनला निवेदन देण्यासाठी आलेलो आहे. सगळे मधमेश्वर नगर वसाहतमधले लोक.
महाराज की. आज आम्ही नेवासा पोलीस स्टेशन आणि तहसील येथे निवेदन देण्यासाठी आलेलो आहे. आज निवेदन देण्याचं कारण असं की नेवासा फाटा, नेवासा खडका फाटा असे दोन ठिकाणी नेवाशामध्ये जो चौफुली आहे त्या ठिकाणी महाराष्ट्र शासनाची जी दिशादर्शक फलक पाटी लावण्यात आलेली आहे, त्या पाटीवर छत्रपती संभाजीनगर असं नाव होतं, पण काही विघ्न संतोषी आणि समाजकंटक या लोकांनी त्या छत्रपती संभाजीनगर या पाटी नावावर काळा स्प्रे मारला आणि नेवासा शहराचं, नेवासा तालुक्याचं वातावरण हे दूषित करण्याचा प्रयत्न प्रयत्न केला. तर त्या संदर्भात आम्ही नेवासा पोलीस स्टेशन येथे आज निवेदन देण्यासाठी आलेलो आहे. अतिशय शांततेच्या मार्गाने व नम्रतेच्या मा नम्रतेने आम्ही नेवासा पोलीस स्टेशन आणि तहसील कार्यालय इथं निवेदन दिलेले आहे. तर मधमेश्वर युवा प्रतिष्ठान, मधमेश्वर नगर सर्व ग्रामस्थ आणि सर्व मित्रपरिवार यांच्या वतीने आम्ही आज नेवासा पोलीस स्टेशनला निवेदन दिलेले आहे.
झालेल्या घटनेचे जाहीर निश्चित करतो, जे भोलेनाथ तरुण मंडळाच्या वतीने आणि मधमेश्वर युवा प्रतिष्ठानच्या वतीने. तर या कारवाई लवकरच्या लवकर व्हावे याच्यासाठी आम्ही सगळे आलेले आहे आणि याच्यावर पोलीस प्रशासनाने लवकरच्या लवकर अटक करावं यांनी, याचा जाहीर निश्चित करतो.
याचा जाहीर निषेध.
उपस्थित होते. शंकर नाबदे, सी चोवीस तास, नेवासा.
तुम्हाला जर इतरांपेक्षा वेगळं फर्निचर करायचं असेल किंवा त्यातही प्युअर सागवानीच हवं असेल तर तुम्हाला एक नाव सुचवतो.
कोणतं?
पित्रोडा फर्निचर, जिथं प्युअर सागवानी लाकडामध्ये देवघर, dining set, teapoy, office chair, तसंच कपाट, bed, sofa set, computer table आणि इतरही फर्निचर उपलब्ध. तसंच बजाज फायनान्सवर फर्निचर उपलब्ध.
Pitroda furniture, new Tilak road, Ahmednagar.